नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज कृतज्ञता दिवस आहे. म्हणजे हा दिवस कशासाठी की ज्यांनी ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या आणि वाईट काळामध्ये ज्यांनी आपल्याला सहकार्य केले, मदत केलेली आहे किंवा पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहे, तसेच संकटकाळी त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे, संकट काळात चांगल्या कार्यात, त्या सर्वांचाच आभार मानण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. मित्रांनो, आज मला सुद्धा अनेक लोकांनी मदत केलेली आहे. आपल्या वृद्धाश्रमाला, आई वृद्धाश्रमाला 10 वर्ष पूर्ण होत आली. अनेक ज्ञात आणि अज्ञात लोकांनी भरभरून आम्हाला मदत केलेली आहे. आमच्या चांगल्या आणि वाईट काळामध्ये त्यांनी मदतीचा हात दिलेला आहे, आमच्या पाठीशी उभा राहिलेले आहे, संकटात त्यांनी आम्हाला सावरून घेतलेला आहे. आणि ह्या सर्वांचाच मी आज कृतज्ञता दिवस असल्याने मी सर्वांचाच मनापासून आभार मानतो आणि सर्वांनाच मी आजच्या दिवसानिमित्त मी धन्यवाद देतो. मित्रांनो, कालचा दिवस आमच्यासाठी अत्यंत वाईट दिवस होता. काल आमच्या वृद्धाश्रममधल्या रुक्मिणी भिवा कुंभार ह्या आजी काल माहीत झाल्या. मित्रांनो, काल चांगल्या हसत्या खेळत्या, म्हणजे अचानक आम्हाला असं वाटलं सुद्धा नव्हतं की असं काही होईल. 4:30 वाजता आमच्या इथं भजनाचा कार्यक्रम होता. भजनाच्या कार्यक्रमात ते भाग घेतला होता त्यांनी. अगदी तल्लीन होऊन ते भजन सगळं ऐकत होत्या आणि भजन 7:30ला संपलं. 7:30ला भजन संपल्यानंतर सगळे असं बोलत आम्ही गप्पा मारत बसलोय, चेष्टा मस्करी चालल्या आणि अचानक मला चक्कर आली म्हटली त्यांनी आणि चेष्टा मस्करी आमची चालूच आहे आणि फक्त कॉटवरून खाली बसल्या, तिथं खाली ते कोसळल्या. कोसळल्यानंतर आम्ही तिथे गेलो, बघितलं तर ते म्हणजे त्यांचं म्हणजे पूर्ण त्याची कंडिशन अतिशय बेकार होती. त्यावेळी आम्ही सगळीच घरात होतो, मी होता, मुलगा होता, माझी मिसेस वगैरे सगळीच. लगेच आम्ही गाडी काढून डॉक्टर साहेबांना, डॉक्टर प्रसाद माने साहेबांना, सुवर्ण हॉस्पिटलचे जे डॉक्टर आहेत, डॉक्टर प्रसाद माने साहेब, त्यांना मी फोन केला, त्यांना कंडिशन सांगितली. त्यांनी सांगितले की लगेच आजीला घेऊन या. मित्रांनो, आम्ही क्षणाचाही विलंब न करता आम्ही आजीला लगेच गाडी घातलं आणि आम्ही दवाखान्याकडे आम्ही जयसिंगपूरकडे चाललो. परंतु कालच्या दिवसामध्ये अनेक आम्हाला चांगले आणि वाईट अनुभव आले. मित्रांनो, जाताना आम्हाला तर एक एक श्वास त्या जात होताना येत होता, म्हणजे इतकी कंडिशन बेकार होती. जाईल म्हणजे 10-15 मिनिटात आम्ही जाईन का याची पण शाश्वती होती आणि रस्त्यावर इतकं ट्रॉफिक होतं आणि हॉर्न वाजून सुद्धा अनेक लोक आम्हाला रस्ता म्हणजे दवाखान्यात जायला आम्हाला रस्ता सोडत होती, कारण इतकं ट्रॉफिक जाम होतं. आणि त्यातनं कसा बसा करता आम्ही हे केलो. हे जर आमच्याकडे जर ॲम्ब्युलन्स असती तर मित्रांनो, आम्हाला त्या आजीला लवकरात लवकर दवाखान्यात पोहोचवता आलं असतं. कारण हे आता तुम्ही बघताय की आपलं जे वृद्धाश्रम आहे ते निमशिरगावच्या एका माळावर वृद्धाश्रम आहे. 108ला जर फोन केला तर 108ची ॲम्ब्युलन्स यायला जवळ तास ते 1.5 तासाचा आम्हाला कालावधी लागतोय आणि ह्या ह्याच्यात काय तर होण्याची दाट शक्यता असते. म्हणून आम्ही स्वतःची गाडी आहे आमची, परंतु ती एक छोटीशी गाडी आहे, त्या गाडीत आम्ही प्रयत्न करतोय. तरीसुद्धा ज्या रस्त्यावर जी ट्रॉफिक होते त्यावेळी काल आम्हाला इतका म्हणजे व्यत्यय आला, आम्हाला दवाखान्यात जायला म्हणजे फार म्हणजे अवधी लागला, वेळ लागला. तरीसुद्धा आम्ही कसाबसा आम्ही दवाखान्यापर्यंत घेऊन गेलो आणि तातडीनं डॉक्टर प्रसाद माने आणि त्यांच्या सहकारी डॉक्टरांनी, 5-6 डॉक्टरांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या आजीवर उपचार केले. त्यांना आयसीयूमध्ये घेतले, त्यांना ऑक्सिजन दिला, जे आणि बाकीचे गरजेचे जे गोष्टी होत्या त्या सगळ्या केल्या, परंतु आजी त्या उपचाराला प्रतिसाद देत नव्हते. शेवटी एक तासाच्या कालावधीनंतर मग डॉक्टरांनी ते सगळं थांबवलं आणि तिने सांगितले की ते ऑक्सिजनवर तिने ठेवले आणि तिने सांगितले की बाबा आता शक्यता कमी आहे, कारण ते उपचाराला कुठल्याच ते साथ देत नव्हते, फक्त कुठं तर त्यांचं धडधड छोटी म्हणजे एकदम याची धडधड सुरू होती. त्यानंतर आम्ही तिथनं आम्ही आलो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे काल 11-11:30 वाजताच्या दरम्यान आपली ती आजी मयत झाली. मयत झाल्यानंतर ती बेवारस होती, नातेवाईकांना, लांबचे नातेवाईक होते, त्यांना आम्ही फोन केला तरीसुद्धा कुठल्याही नातेवाईकांनी त्या मैताला यायला नकार दिला. शेवटी माझ्यासमोर मोठा प्रश्न निर्माण झाला की आता काय करायचं, आजीचा अंत्यसंस्कार कसे करायचे. मी अनेकांना फोन केले, परंतु अनेक जण कुठं काम बाहेर होते, काय तर कामानिमित्त बाहेर गेले होते, त्यामुळे कुणी त्यावेळी ते उपलब्ध नव्हते. मग शेवटी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे जे राज्याध्यक्ष आहेत गंगाराम सातपूर सर आणि दलित सेनेचे श्रीकांत सिंगाई जिल्हाध्यक्ष आहेत ते, त्यांना मी फोनवरून सांगितलं. नंतर आपले आपले मित्र, आपल्या आई वृद्धाश्रमाचे विश्वस्त मंडळ सदस्य डॉक्टर रियाज अत्तार त्यांना फोन करून सांगितलं, ते सुद्धा प्रयत्न केले. आणि काल श्रीकांत शिंगाई हे त्यांच्या हाताचं हात दुखताना दुखत असल्यामुळे ते दवाखान्यात आले होते, तरी सुद्धा तिने सगळं सातपूर सरांचं पण महत्त्वाचं काम होतं, परंतु या सर्वांनीच काल ते मयत झालं हे समजल्यावर ते सगळ्यांनी तिने कामं बंद केले. माझा मुलगा आर्यन भोसले याने सुद्धा त्याच्या मित्रांना बोलवून घेतलं आणि आम्ही शववाहिका बोलवून त्या आजीला आम्ही घेऊन गेलो मशानभूमीत. बाकी सगळं साहित्य घेतलं आणि मशानभूमीमध्ये त्या मशानभूमीमध्ये अंत्यसंस्काराचा कार्यक्रम पार पडला. मित्र हां जरा एक. तसेच दलित सेनेचे जयसिंगपूर शहराध्यक्ष कलबुर्गी म्हणून होते, त्यांनी सुद्धा काल आम्हाला खूपच मोठी मदत केली. ते प्रेत धरण्यापासून ते ते सर्व रचण्यापासून ते जे बाकी ज्या सगळ्या गोष्टी होत्या त्या तिने आम्हाला फारच मोठी मोलाची मदत केली. मित्रांनो, प्रत्येक वेळात आई वृद्धाश्रमामध्ये जर एखादं मयत झालं तर आमची फार मोठी गोची होत असते. मित्रांनो, त्या मैताच्या अंत्यविधीसाठी मित्रांनो जवळजवळ भरपूर खर्च येत असतो. लाकडासाठी तर जवळजवळ 3,500 रुपयेचा खर्च असतो आणि प्रत्येक वेळी असं करणं आम्हाला शक्य होत नाही, कारण हा सर्वच वृद्धाश्रमाचा प्रपंच चालवणं खूपच मोठी अवघड गोष्ट आहे. आणि एक एक वेळा तर आम्हाला अंत्यविधीच्या लाकडासाठी आई वृद्धाश्रमामध्ये मयत झाल्यानंतर 8-8 तास आम्हाला प्रेत वृद्धाश्रम ठेवावं लागले. मग ज्यावेळी आम्ही व्हॉट्सअपवर आम्ही लोकांच्याकडे आम्ही मदतीचं आवाहन करतोय, त्यावेळी त्या मदतीच्या आव्हानाला प्रतिसाद देत कुणी तर आम्हाला मदत केली, त्यावेळी आम्ही अंत्यविधी करतोय. आणि ह्यावेळी ह्या मैताची संपूर्ण जबाबदारी इथून पुढं आई वृद्धाश्रमामध्ये होणाऱ्या संपूर्ण मैताची जबाबदारी जायंट्स ग्रुप सहेली म्हणजे जयसिंगपूरचा हा ग्रुप आहे, त्या ग्रुपनं पूर्ण मैताच्या त्या अंत्यविधीची संपूर्ण जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. आणि काल त्यांनी पण त्यांना मी आम्ही फोन केला आणि त्यांना सांगितलं असंच मयत झाले आणि त्यांनी काय म्हणजे काही काळजी करू नका, इथून पुढं जे तुमच्या वृद्धाश्रमामध्ये जे कोणी मयत होईल त्या मैताची संपूर्ण जबाबदारी जायंट्स ग्रुप.
ती जबाबदारी आता जायंट्स ग्रुप सहेली ग्रुप, जायंट्स ग्रुपच्या सहेली जयसिंगपूरच्या ग्रुपनं ती संपूर्ण जबाबदारी उचललेली आहे. जायंट्स ग्रुपचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे की आयुष्याच्या रंगमंचावर आपली भूमिका संपल्यानंतर, पडदा पडल्यानंतर सुद्धा आपल्यासाठी टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत, एवढं आपल्याला चांगलं काम करायचं आहे. या आजच्या दिवसानिमित्त मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी मदत केली, पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्याबद्दल, सर्वांच्या मदतीबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.